नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नावे तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, एक नवीन अपडेट घेऊन आले आहे तुमच्यासाठी. मित्रांनो, आज सप्त हिंदकेसरी बकासूर शंभर टक्के पळणार आहे. तर मित्रांनो, आज बकासूर कोणत्या मैदानात पळणार आहे तीच अपडेट घेऊन आलेले आहे. भव्य दिव्य बैलगाडा शर्यत, मौजे बामवडे, तालुका शिरला, जिल्हा सांगली, वार बुधवार, दिनांक आठ मे दोन हजार चोवीस. मित्रांनो, या मैदानात आपला बकासूर येणार आहे. हा मैदान एक आदत एक बैर, एक दुसरा एक बैर असा मैदान होणार आहे. आणि या मैदानात प्रथम क्रमांकाला पाहिजे स्प्लेंडर बाईक व मानाची ढाल. द्वितीय क्रमांकाला आहे एच एफ डिलक्स बाईक व मानाची ढाल. तृतीय क्रमांकाला आहे एकतीस हजार व मानाची ढाल. चतुर्थ क्रमांकाला आहे एकती एकवीस हजार आणि मानाची ढाल. पंचम क्रमांकाला आहे पंधरा हजार व मानाची ढाल. सहाव्या क्रमांकाला आहे अकरा हजार व मानाची ढाल. सातव्या क्रमांकाला आहे सात हजार व मानाची ढाल. मित्रांनो, असे प्राईज आहेत आणि या मैदानात आपला बकासूर येणार आहे. तर मित्रांनो, जाऊया बकासूरच्या पायऱ्याकडे. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा आहे साम्राज्य. मित्रांनो, तीच गाडी पळणार आहे जी मागच्या मैदानात सुंदर अशी गाडी पळाली होती, घरचा साज बकासूर आणि साम्राज्य. तीच गाडी आपल्याला कदाचित पांबे मैदान इथे बघायला भेटेल. सा बकासूरचा पहिला साम्राज्य नसले तर दुसरा कोणतरी नंदी असेल, पण माझ्या अंदाजेच हीच गाडी पळेल. सुंदर अशी गाडी पळाली होती मी. तर मित्रांनो, तुमचा माहितीनुसार कोण असणार कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.